5 डिसेंबर 2024ला पोलीस स्टेशन राबोडीच्या हद्दीमध्ये जबरी चोरीचा एक गुन्हा घडला, ज्यामध्ये सुनीता पिल्ले राहणार उल्हासनगर या उल्हासनगरवरून मुंबई विमानतळ येथे जात होत्या. रात्री 11:30-12च्या दरम्यान त्यांची गाडी रस्त्यामध्ये अडवून दोन मोटरसायकल धारक जे होते त्यांनी त्यांच्याकडील कॅश आणि इतर काय मुद्देमाल लुटण्याचा प्रकार केला. त्यामध्ये गुन्हे शाखेचे खंडणी विरोधी पथकाचे प्रमुख ACP Shekhar Bagade, ACP Dongre, API Tarmale, API Kapadnis, API Gore आणि PSI Rathod आणि त्यांच्या टीमने तपास केला. अद्याप या गुन्ह्यामध्ये एकूण 6 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि एक 7वा विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यामध्ये आहे, ज्यामध्ये एक इर्टिगा कार, 2 मोटरसायकल, एक गावठी कट्टा, एक काडतूस आणि 7.5 लाख रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त केलेला आहे. यामध्ये प्रमुख आरोपी प्रेम हरचंदानी याला अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे, ज्याच्यावर आतापर्यंत अनेक गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर या अटक आरोपीमधील जी महिला आहे नीता नावाची, ती या फिर्यादीच्या ओळखीची किंवा परिचित होती. त्या महिलेनं या संपूर्ण प्रकरणाची टीप इतर आरोपींना दिली आणि हा प्रकार घडवून आणला असं प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. अद्याप 21,97,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.